नमस्कार, राम राम, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो बघा, आपल्याला आज एक अशा विषयावरती बोलायचं आहे. तुम्ही 2-3 दिवसामध्ये एक बातमी न्यूजला बघितली आहे. आणि ते बातमी म्हणजे मनोज जरांगे यांचे मेहुणे आणि काही 6 ते 7 यांचे कार्यकर्ते त्या यांच्या आंदोलनामधील किंवा जरांगेंच्या पाठीमागं सोबत असणारे या सर्वांवरती तडीपारीची कार्यवाही केली आणि एक प्रकारे मनोज जरांगेंना थांबवण्याचा हा प्रयत्न आहे असं लोकांमध्ये चर्चा आहे, असं बोललं जात आहे. आणि आपल्याला आज याच विषयावरती आणि लोक या विषयाचं आणि परळी कनेक्शन हे लावत आहेत. जो मुद्दा परळीचा होता तो आता मुद्दा जालन्याचा आहे आणि ह्या दोन्हीही घटनेवरून जरांगेला टार्गेट होत ते असं लोकांचं म्हणणं आहे. आणि याच्या माध्यमातून डाव साधला गेलाय किंवा जरांगे पाटलांना उद्ध्वस्त करायचा प्रयत्न झालाय किंवा जरांगे पाटीलचं घर दार सगळं काय आहे ती ह्या वाळूच्या पैशावर चालायचं असं पण लोकांमध्ये चर्चा चालू आहे सोशल मीडियामध्ये. असे भरपूर व्हिडिओ आले त्या विषयावरती. बघा, आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे मित्रांनो. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि नेमकं आताची जी अवस्था जरांगेंची आहे ती अवस्था कशी आहे. <clears throat> बघा, आपण कुठल्याही व्यक्तीविषयी व्यक्तिद्वेषाविषयी अजिबात नाही, पण सर्वांचा आपल्याला आदरच आहे. फक्त आपण सत्य स्थिती मांडायचा प्रयत्न करतो, त्यामुळं कुणीही वाईट मानून घेऊ नका. आता मनोज जरांगे यांनी आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनाला महाराष्ट्रामधून अशी एक उत्कृष्ट अशी एक गर्दी होती आणि प्रत्येक गावातील, प्रत्येक तालुक्यातील, जिल्ह्यातील तरुण, वयोवृद्ध, प्रौढ या सर्वांनी मिळून साथ त्या आंदोलनाला दिली आणि लोकसभेला ते सफलही झालं. विधानसभेला थोडी जादू ओझरली गेली, त्या ठिकाणी ओसरली आणि त्यानंतर जे आंदोलन उपोषण थोडं थांबत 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 सोडत थांबत सोडत थांबत चालू होतं. मग त्याच मधल्या काळामध्ये जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये आज जी भूमिका घेतली होती, ज्या शब्द, जे भाषा वापरली होती, बघा मराठा समाज म्हणा कुठलाही समाज, ह्या लोकांचा कोणाला पाटलांना काही विरोध नाही, समजून घ्या. महत्त्वाची गोष्ट, पाटलांच्या भूमिकेला कुणाचाही काहीही विरोध असण्याचं कारण नाही, कारण आंदोलन करण्याचा, उपोषण करण्याचा, मागण्या मांडण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे. तो आपला अधिकाराने त्या गोष्टी मागू शकतो, आंदोलन करू शकतो. फक्त विरोध कुठल्या गोष्टीला आहे? विरोध फक्त एका गोष्टीला आहे, ते म्हणजे भाषा. आता व्यक्ती कुठलाही असू द्या, आपण भाषेविषयी बोलतो मित्रांनो. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस जागी तर उद्धव ठाकरे असले असते तर आतापर्यंत सर्व आंदोलनकर्ते हे जेलमध्ये असले असते.
कारण उद्धव ठाकरेंची जी भूमिका आहे ते व्यक्तिमत्व आहे, ते व्यक्तिमत्व संयमी नाही, ते व्यक्तिमत्व अहंकारी आहे. त्यांनी आतापर्यंत यांना उचलून तेव्हा जेलमध्ये टाकलं असतं, पण या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांच्या मायेवर, बायकोवर आणि त्यांच्या जातीवर सुद्धा बोललं गेलं, ते पण एकेरी शब्दामध्ये. मग असं असूनही ते बिलकुल शांत संयमी राहायचे. <clears throat> कारण बघा, मराठीमध्ये एक म्हण आहे, एखाद्याला आपण झापड मारतो पण त्याहून जास्त त्रास त्याही व्यक्तीला होतो, कारण त्याच्या हाताला सुद्धा लागतं. किंवा जर कोणी म्हणजे कुठेही गोष्ट, एखादी गोष्ट व्यक्ती चुकीचं करतोय तर आपण त्याला चुकीनं उत्तर देणं म्हणजे आपण त्या ठिकाणी चुकीचा होतोय. असे खूप उदाहरणं आहेत. त्यामुळं देवेंद्रजी शांत होते, शांत आहे ती. आणि महाराष्ट्रामध्ये जर मराठ्यांचं कोणी जर हित केलं असेल आतापर्यंत ते देवेंद्र फडणवीसांनी केलं, हे आपल्याला आवर्जून सांगावं लागतं मित्रांनो. कारण आज महाराष्ट्रामध्ये अण्णासाहेब पाटील यांच्या महामंडळाच्या माध्यमातून किती एक नवीन उद्योजक तयार झाले मराठ्यांचे. किती जणांना लोन मिळालं ते पण कमी व्याजावर, सबसिडीवरती, आणि किती लोकांचं मुलांचं भविष्य बदललं गेलं. तो निर्णय हे याच बामणाने घेतला होता. मी हा शब्द वापरते बामण म्हणून, कारण हेच शब्द वापरून ते नेहमी बोलतात. महामंडळ असेल किंवा अहो कित्येक योजना मराठ्याविषयीच्या, EWS आरक्षण असेल, ते ह्या आंदोलनामुळे काढलं गेलं. पण सगळं काही जे आहे, बार्टी असेल, हे सगळं आणायचा प्रयत्न केला कोण, हे आणलं कोण, हे मराठ्यांना लागू केलं कोण, हे मराठ्याला नेमक्या सुविधा दिल्या कोण, सगळं काही देवाभाऊन दिल्या होत्या. पण त्यांच्या विरोधामध्ये जे असभ्य वर्तन मधल्या काळात झालं, त्यांनी फक्त 4-5 टगे जे डाव्या आघाडीचे होते ते खुश होते, पण जो खरा मतदार आहे, जो वैचारिक वारसा चालवतोय शिवरायांचा, तो कधीच त्यावेळेस दुरावला गेला. आणि त्यानंतर बघा विधानसभा झाली आणि त्यानंतर परळीचं जे प्रकरण उठलं होतं, पण परळीच्या प्रकरणामध्ये जे संशयित आहेत, जे आरोपी आहेत, त्यांना अटक झालेली आहे, न्यायालयीन प्रक्रिया आणि ही चालू आहे. मग आता यानंतर जे तिथून जोर धरला होता ते म्हणजे रेत माफिया आणि राख माफिया. रेत आणि राख या विषयावरती जे जास्त फोकस होता, पण या ठिकाणी जी कार्यवाही व्हायला पाहिजे होती ती कार्यवाही परळीमध्ये त्या राख माफियावरती झाली नाही, असं पण लोकांचं मत आहे. पण याच्या उलट जे मागणी रेतीची होती, धसांनी ही मागणी केली होती की गोदा खोऱ्यामधून सुद्धा रेत ही उपजत जाते आणि त्याची काय डिप्पर काय टंपर काय ती हायवा ह्या हे अनधिकृत जे कृत्य आहे किंवा हे उपसा आहे तो चालू आहे. <clears throat> मग त्यामध्ये एक दोन दिवसापूर्वी कार्यवाही झाली, त्यामध्ये जरांगे पाटलांचे मेहुणे खेडकर आणि काही 6 जण अजून या ठिकाणी अटक झाले. आता बघा, या ठिकाणी तो कुणाचा मेहुणा आहे, कुणाचा मित्र आहे, या गोष्टी पाहिल्या जात नाहीत. कारण काय, फक्त मी एक महिन्यापूर्वी तुम्हाला सांगतो, बीडमध्ये धनंजय मुंडेवरती आरोप झाले, त्यांच्यावरती रान पेटलं की त्यांनी राजीनामा द्यावा. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे, धनंजय मुंडेंनी सरेंडर व्हावं, त्यांना अटक करा, त्यांना फाशी द्या, ते खरे आका आहेत, हे काही लोक बोलले होते. मग त्या जर आकाला अटक होत असेल, त्यांचा एक मित्र सोबती हा जो वाल्मिक कराड आहे म्हणून, पण या ठिकाणी जरांगे पाटलांचे मेहुणेच या रेतीमध्ये अडकलेले आहेत. या रेतीच्या प्रकरणामध्ये, रेतीच्या अवैध उपशामध्ये त्यांना अटक झाली आणि त्यांना तडीपार केलेलं आहे 3 जिल्ह्यामधून. मग ही तडीपाराची कार्यवाही त्यावेळी देवाभाऊने पण सांगितलं होतं की जे आपण यांना जरांगे पाटलांचे मेहुणे आहेत म्हणून किंवा हे लोक आहेत म्हणून आपण त्याच्यावर कार्यवाही केली नाही, ते कार्यवाही का बरं केली, ते कार्यवाही आपण फक्त ते त्यामध्ये आरोपी आहे, त्या ते दोषी आहे, ते रेती तस्करी करतात म्हणून त्यांना आपण तडीपार केलंय. सिंपल गोष्ट आहे. मग यावरून परत पाटलाचं रान पेटलं. पाटील आता आग बगुला झालेले आहेत. पाटीलाची आग तळपायाची मस्तकाला होते आणि पाटलाने आता नवीन धरला पवित्रा, ते परत अरे तोरे हमरे तोमरे, परत ह्या भाषा. आणि ह्या भाषेमध्ये बघा, ज्याप्रमाणे ज्या वेळेस मुंडेवरती, वाल्मिक कराडावरती ज्यावेळेस ह्या गोष्टी आल्या होत्या, तेव्हा देशमुखांच्या हत्येची, त्यानंतर खंडणीच्या राखच्या, तर ह्या गोष्टी त्यांच्यावरती आल्या होत्या त्यावेळेस आता मला सांगा, त्यावेळेस एक वाक्य बोललं गेलं की ह्या आरोपीवर कार्यवाही एक मित्र म्हणून, सोबती म्हणून करू नका किंवा ह्या जातीचे आहे म्हणून करू नका, त्यांच्यावरती कार्यवाही ते गुन्हेगार आहे म्हणून करा, ते एक आरोपी आहेत म्हणून त्यांच्यावरती कार्यवाही करा. आरोपीला जात नसते, आरोपीला नातं नसतं, हे आपणच बोललो होतो, काही आपलेच व्यक्ती बोलले होते. देशमुखांची हत्या ही एक कलंक आहे महाराष्ट्राला, ते चुकीची गोष्ट आहे खूप, आणि त्या लोकांना फाशी झालीच पाहिजे, त्याचा विषय काही वाद नाही. पण विषय काय की ह्या लोकांना एक वेगळी ट्रीटमेंट, एक वेगळा कायदा आणि यावेळेस वेगळा कायदा, हे कुठं चुकतंय. आता जरांगे पाटलांविषयी आपल्याला बोलायचं झालं मित्रांनो, तर ज्या प्रकारे वाल्मिक कराड, विष्णू चाटे हे धनंजय मुंडेंचे सहकारी होते म्हणून तुम्ही त्यांच्यावरती आरोप केलात, पण या ठिकाणी जरांगे पाटलांचा मेहुणा आहे, जरांगे पाटलांचा मेहुणा आहे म्हणून जरांगे पाटलावरती आरोप होणं हे साहजिक आहे.
कारण बघा, जसं आपण करतो ना तसं आपल्यावरती कधी वेळ येते त्यावेळेस आपली भोगायची तयारी सुद्धा असली पाहिजे. मग त्यावेळेस जरांगे पाटलावरती धनंजय मुंडेसारखे आरोप झाले, मग त्यावेळेस जरांगे पाटलांना सुद्धा जी भूमिका धनंजय मुंडेंची होती ती भूमिका ठेवायला पाहिजे होती. कारण धनंजय मुंड्यावरती ज्यावेळेस गोष्ट आली होती त्यावेळेस त्याने सुद्धा जातीय त्याला राजकारण दिलं होतं, त्याला जातीय तरी समीकरण दिलं होतं त्या गोष्टी धनंजय मुंडेंनी. कारण त्यांनी वंजारी समाजाला, ओबीसी समाजाला त्यांनी मध्ये ओढलं होतं. ते आहेत ना लक्ष्मण हाके वगैरे काही 2-3 चिलर ज्या चिलर, त्या लोकांनी काय केले की त्यामध्ये ह्या प्रकरणावरून, ह्या गुंडगर्दीवरून त्यांनी पूर्ण समाजाला आपल्या पाठीमागे उभा केलं होतं. आता हीच गोष्ट परत महाराष्ट्रामध्ये होते. आता जरांगे पाटील सुद्धा आपल्या पाठीमागे मराठा समाज त्या आरक्षणाच्या नावाखाली आपल्या मेहुण्याला सोडवण्यासाठी म्हणा किंवा आपल्या सहकार्याला सोडवण्यासाठी हे परत आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभा करतात काय, असा एक प्रश्न पडतोय. कारण त्याने बोलून दाखवलेलं आहे, मला पाठीमागं हटवण्यासाठी त्यांनी माझ्या पाहुण्यावर, माझ्या जवळच्यावर त्यांनी हे असं प्रकरण केलेलं आहे. पण बघा, कारण काही काळापूर्वी आपण म्हणतो होतो की आरोप कुणावरही होत नाही, कारण तो आरोपी असल्याशिवाय, त्याचा कुठेतरी हात असल्याशिवाय अशा गोष्टी होत नाहीत हे बोलणारे आपणच आहोत. मग आता यांच्यावरती जे झालेली आहे त्यावेळेस ते आरोपी असतीलच. मराठा आरक्षण हा लढा वेगळा आहे, मराठा आरक्षणाच्या पाठीमागं मराठा समाज उभा आहे, मराठा समाज हा रेती तस्कर लोकांच्या पाठीमागं उभा नाही, ही गोष्ट पाटलांनी लक्षामध्ये ठेवावी. आता महत्वाची गोष्ट बघा, गुन्हेगार कुठलाही असो, आरोपी कोणी असो, त्याच्या पाठीमागं जातीनं उभा राहू नये. कारण जर ती लढाई जातीसाठी लढली असेल त्यावेळीचा विषय वेगळा असतो, आणि जर ती लढाई आरोपींना वाचवण्यासाठी असेल तर ते पूर्णपणे समाजाची दिशाभूल आहे. ही गोष्ट लक्षामध्ये असू द्या मित्रांनो. आणि जे काही आहे म्हणतात ना, हे सगळे देवेंद्र फडणवीसांनी केलं, हे केले, ते केले, असं काहीही नाही. कारण जे मुळात मागणी होती गोदा पात्रातून रेती उपसाही होतो, त्यानंतर राख माफिया बी चालू आहे, 300-300 टिप्पर हे रेती वाहतात. ज्यावेळेस असे मुद्दे आले समोर त्यावेळेस मग त्याची जे छाननी व्हायला पाहिजे झाले, त्यामध्ये हे लोक अडकले. आता यामध्ये जातीय रंग कसा येईल भविष्यामध्ये, जातीय रंग काही आणायचे बांडगुळ प्रयत्न करतील. आता हे अडकले ते हे लोक आहेत, पहिलं ह्या हातामध्ये परळी वर्सेस जालना सुद्धा होऊ शकतं, म्हणजेच वंजारी वर्सेस मराठा सुद्धा होण्याची शक्यता आहे याच्यामध्ये. कारण काय, दोन्ही ही प्रवृत्ती ही आरोपीची आहेत. यामध्ये आता सगळ्यात मोठी कसोटी आहे देवाभाऊची, कारण ह्या प्रकरण ते कसे मार्गी लावतील हे महत्वाचं आहे. पण हे सगळं देवेंद्र फडणवीसांनी घडवून आणलं किंवा त्यांनी हे केलं हे म्हणणं या ठिकाणी चुकीचं वाटतं मित्रांनो.
कारण काही गोष्टी पाहिल्या तर या ठिकाणी आपल्याला एक समाजाचा एक घटक म्हणून आपल्याला त्या गोष्टीकडे पाहावे लागेल आणि अशा आरोपीच्या पाठीमागे उभा राहणं म्हणजे ते महाराष्ट्राला खूप हानिकारक आहे. आपण ज्याप्रमाणे मुंडेंनी ओबीसीला पाठीमागे उभा केला लगेच, तसं तुम्ही पाटलाच्या पाठीमागे उभा राहणार न राहणार किंवा वंजारी बांधवाला माझी विनंती आहे, ओबीसीला माझी विनंती आहे की आरोपीचं कुणीही समर्थन करू नका. कारण जर आरोपीचं तुम्ही समर्थन केला तर आरोपीला पण सवय पडून जाईल. आपण काहीही नंगा नाच केलो तर आपल्या पाठीमागे समाज हा चुती आहे, आपल्या पाठीमागे उभा राहील. हा समाज, हा समज जो आहे, हा समज त्या आरोपीमध्ये परत येईल आणि परत हे गुन्हेगारी वाढणार आहे मित्रांनो, गुन्हेगारी कमी होणार नाही. तुमचं मत काय नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण अशा विचारांची गरज ह्या महाराष्ट्राला आहे. नमस्कार, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.